Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन आयोजित राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा दिनांक पंधरा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी या दरम्यान होत आहेत आणि आपण पाहतो की सर्वत्र या स्पर्धेबद्दल एक चर्चा आहे, उत्सुकता आहे. अनेक संघ या सा स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. गतवर्षी जी स्पर्धा झाली त्यापेक्षा यावर्षी अधिक चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी जो क्रीडाप्रेमी आहे तो सुद्धा प्रचंड खुश आहे की आपल्याला एक नव्या पर्वामध्ये काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे. आणि त्यासाठी म्हणून या चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे सर्व शिलेदार जे आहेत ते आपापल्या परीनं मेहनत घेत आहेत, चांगले योगदान देत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं इथल्या नव्या पिढीला घडवण्याचं काम जे करतायत, जे क्रिकेट प्रशिक्षक म्हणून कार्यरत आहेत, ते सन्माननीय उदयजी काणेकर हे आपल्या समेत आहेत आणि त्यांनी गेल्या वर्षी देखील एक चांगली स्पर्धा पाहिलेली आहे. यावर्षी नेमकं त्यांचा काय अनुभव आहे आणि कशा पद्धतीने या स्पर्धेचा फायदा त्यांना प्रशिक्षणामध्ये होतो आहे, इथल्या नव्या पिढीवरती काय त्याचा परिणाम होतो आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काणेकर सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अतिशय चांगलं कार्य तुमचं चालू आहे. आपण सर्वजण पाहताय की क्रिकेट म्हटलं चिपळूणचा की उदय काणेकर यांचं नाव नक्कीच पुढे येतं आणि चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन याच्याशी आपण जोडले गेलेलो आहात आणि म्हणूनच तर आता एक चांगली गती या क्रिकेट क्रीडा विश्वाला, क्रिकेट विश्वाला लाभली आहे.
हो हो.
गेल्या वर्षी राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा झाली, यावर्षी पुन्हा नव्याने एक नव्या पर्वाची सुरुवात होते. काय सांगाल, काय यावेळी नवीन आहे?
नवीनच म्हणजे काय उत्सुकता आहे या स्पर्धेची. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी स्पर्धेमध्ये भरपूर रणजी प्लेअर येणार आहेत.
हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा विषय म्हणजे आमच्याकडे आता ह्यावर्षी टर्फ विच विकेट होते.
हम्म.
ते म्हणजे गेल्या वर्षी आम्ही मॅटिंगवरती घेतली होती, पण यावर्षी टर्फ विकेट ही नुसती तालुका पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर नाही, तर नॅशनल लेवलच्या पातळीवरती या टर्फ विकेटचा आता आम्ही ह्या स्पर्धेसाठी वापर करून घेणार आहोत.
हम्म.
आणि ह्या स्पर्धेमध्ये गेल्या वर्षीच्या स्पर्धेच्या तुलनेप्रमाणे ह्या वर्षी आमच्याकडे चिन्मय चिले आणि वेदांत बने हे मुंबईसाठी घडले गेले, ते आज मुंबईकडून खेळतात अंडर सिक्स्टीन अंडर नाईन्टीनसाठी.
हम्म. बर.
हा जो काय फरक आहे तो खूप मोठा आहे आणि मला वाटतं आणखी ह्या दोन वर्षात कधी आणखीन ह्या दोन वर्षामध्ये भारतासाठी सुद्धा आम्ही खेळाडू तयार करतोय.
हम्म. क्या बात आहे. म्हणजे तुमच्या प्रशिक्षणातून लोक घडतायत, विद्यार्थी घडतात आणि त्या स्पर्धांच्या माध्यमातून त्यांना अधिक संधी मिळते आहे.
घडतायत घडतात हो हो. संधी मिळते, बरोबर आहे. त्याच्याशिवाय अनुभव येतो ना त्यांना, प्रत्यक्ष बघायला भेटते मॅच, ड्राईव्ह बघायला भेटत आहेत, स्पीड बघायला भेटतो बॉलिंगचा, आयसाईट त्याच्यामुळे त्यांची तयार होते. आज गेल्या वर्षी आमचा असेल दळवीसुद्धा पश्चिम विभागाचा तो कॅप्टनशिप होता, अथर्व उतेकर होता तो पण पश्चिम विभाग खेळला होता, वेदांत शेट्टी तोही पश्चिम विभाग खेळला होता गेल्या वर्षी. हे सगळे झाले ते ह्या फक्त टुर्नामेंटमुळेच झालं आहे, बघण्यामुळे त्याप्रमाणे आम्ही त्यांची प्रॅक्टिस पण घेतलेली आहे.
पण एक प्रशिक्षक म्हणून तुम्हाला किती आनंद होतो की आपण इतके वर्ष मशागत केली, ते कातळावरती आपण एक खरं तर शेत फुलवण्याचं काम केलं, मात्र आज तुम्ही या पद्धतीनं तुमचे विद्यार्थी इतक्या चांगल्या स्तरावर खेळत आहेत, तुम्हाला एक प्रशिक्षक म्हणून काय वाटतं?
हो. नाही नाही मी खूप खूप पहिले आभार मानतो की शेखर सरांचे आणि दशरथ दाभोळकर यांचे, कारण की ही टर्फ विकेट करताना एवढी मेहनत घेतली त्यांनी दोघांनी पण आणि बाकीचे सगळे क्रीडाप्रेमींनी पण, आणि त्याचं आज फळ आम्हाला मिळतं आहे आणि पुढे याच्यापेक्षा खूप चांगलं मिळणार आहे, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो.
हं. काय पाहता आता येणारी जी स्पर्धा आहे पंधरा ते बावीस या दरम्यान, यामध्ये तुम्ही अ, क्रीडा तुमचे समजा विद्यार्थी असतील किंवा इतर क्रिकेट अ, खेळाडू असतील किंवा येणारा जो क्रीडा रसिक आहे यांच्यावर तुम्ही काय अपेक्षा ठेवता?
खेळाडूंकडून पण मोठी अपेक्षा आहे की मानसिकता बदलते त्यांची, पालकांची मानसिकता बदलते, खेळाडू जास्तीत जास्त आमच्या नेटमध्ये यायला लागलेत. एक काळ होता की पस्तीस चाळीस पन्नास होते, आज सत्तरच्या पुढे मुलं आता खेळायला लागलेत. लहान असं अगदी दहा वर्षापासून ते वय वर्ष एकोणीस वर्षांत मुलं आमच्याकडे खेळायला येत आहेत. आणि ही स्पर्धेचं नाव निघाल्यापासून पवनरावती जे ते म्हणतात कधीपासून स्पर्धा होते, कधीपासून स्पर्धा होते, म्हटलं थांबा लवकरच होते स्पर्धा. विकेट पण तयार झाले, मध्ये आपण एक प्रॅक्टिस मॅच पण घेतली, त्याच्यावरती आम्हाला विकेटचा झाला अंदाज आला की बाबा ही खरोखरच आता विकेट एक दर्जेदार विकेट तयार झालेली आहे. त्या प्रेक्षक खुशच आहेत, खेळाडू आमचे नेटमध्ये खुश आहेत की कधी एकदा ही स्पर्धा येते आणि आम्ही त्याचा आनंद घेतोय.
चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन आणि तुम्ही लोक म्हणजे सगळे एकत्र जोडले गेलेला आहात. दशरथ दाभोळकर यांच्यासारखे एक चांगले नेतृत्व तुम्हाला लाभलं, यानंतर चांगला गती प्राप्त झाली.
नक्की नक्की खूप गती प्राप्त झाले. म्हणजे आमच्याकडे आता आधुनिक सामान पण खूप येऊ लागले, अजून खूप येणार आहे दाभोळकरांच्या एकंदरीत सगळ्या ह्याच्यामुळे.
हम्म. हम्म.
आणि मशीन पण आम्ही लवकरच घेतोय, ह्या मे महिन्यापर्यंत बॉलिंग मशीन घेतोय.
बरं,
खूप चांगलं आहे, प्रगतिशील आहे आणि अजून खूप प्रगतिशील जाणार आहे. आणि याच्यामुळे माझ्या मते तर मी तीन ते चार खेळाडू चिपळूण सगळ्या ठिकाणी भारतासाठी तर घडवणारच.
क्या बात आहे. एक बार अ, खरं तर हा तुमचा आत्मविश्वास पाहून आम्हाला देखील फार बरं वाटते आणि तिथून जर खेळाडू गेले तर नक्कीच अजून क्रिकेटला या ठिकाणी चांगले दिवस येतील आणि लोक प्रत्येकजण एक ॲम्बिशन ठेवेल की मला पण भारतासाठी खेळायचं आहे की किमान आपल्याला स्टेट लेवलला तरी खेळायचं आहे.
नक्की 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 नक्की
अ, जसं की आता तुम्ही म्हटलात की अ, की आता इथेच खूप चांगला बदल आहे. काल मी जेव्हा सुचारणांशी किंवा बाबू तांबेशी बोललो त्यावेळेला त्यांना असं म्हटलं की अजूनही काही खंत आहे की ज्या पद्धतीने क- टेनिस क्रिकेटसाठी लोक गर्दी करतात क्रिकेट बघण्यासाठी, तसं अजून लेदर बॉलसाठी लोक येत नाहीत, तर तुम्ही अशा लोकांना काय आवाहन कराल?
बरोबर. गेल्या वर्षी तसं झालं होतं थोडंसं, पण ह्या वर्षी तसं होणार नाही. ह्या वर्षी अलोट गर्दी बघायला मिळेल आपल्याला ग्राउंडवरती.
बघायला.
हो नक्कीच. आणि यूट्यूबच्या माध्यमातून तर खूप लाईक मिळणार याला.
हं.
हो हो नक्की
ठीक आहे. अ, आपण ज्या पद्धतीने विश्वास दर्शवला आणि ज्या पद्धतीने तुमची मेहनत आहे काणेकर सर, ती मेहनत आता फळाला येते आणि आम्हाला त्याचा आनंद आहे, कारण तुमची मेहनत ही आ- आ- अंततः चिपळूणकरांसाठी खूप महत्त्वाची आहे आणि म्हणून तुम्ही जे करताय ते इतिहासावरती, इतिहासाच्या पानावरती लिहिलं जाणार आहे की उदय काणेकर नावाचे प्रशिक्षक होता ज्यांना इतके खेळाडू घडवले आणि आज ते भारताचं प्रतिनिधित्व करतायत.
नक्की हो खूप महत्त्वाचे आहे. हो नक्की नक्की लिहिणार आहे. हो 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 नक्की घडवणार हो.
आपल्या एकूण कार्याला मी सलाम करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. तुर्तास मी आपले आभार म्हणून थांबतो. तर हे होते उदयजी काणेकर, ज्यांनी या स्पर्धेबद्दल, एकंदर त्यांच्या प्रशिक्षणाबद्दल आणि त्या प्रशिक्षणातून निर्माण होणारे खेळाडू यांच्याबद्दल आपल्यासमोर एक थोडक्यात चर्चा केलेली आहे. येणारी स्पर्धा ही नक्कीच प्रत्येकासाठी औत्सुक्याची असेल. अनेक खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतील, काही स्टार्स खेळाडू देखील या स्पर्धेमध्ये येतील आणि शुभेच्छा देतील. नक्कीच प्रत्येक लोकांसाठी ही एक पर्वणी असेल. पाहूया ही स्पर्धा कशी गाजते. तुर्तास आपण सर्वांनी या स्पर्धेला भेट द्या, आनंद घ्या, आस्वाद घ्या या स्पर्धेचा. धन्यवाद.